परभणी येथील घटनेचे पडसाद या ठिकाणी उमटलेले आहेत. आपण आहोत राहता शहरातील पोलीस स्टेशन समोर.
आणि आज आपण राहता तालुका सकल समाजाच्या वतीने हा निषेध मोर्चा आपण मांडलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही गर्दी पाहू शकता, तुम्ही दाखवू शकतात. या ठिकाणी हा निषेध मोर्चा आहे. या मोर्चातून या सरकारचा निषेध सगळेच समाज बांधव करत आहेत.
त्याच्यामध्ये
या मोर्चामध्ये मुस्लिम्स आहेत, माळी आहेत, मराठा आहेत.
चांगल्या घोषणा दिलेल्या आहे.
बीड आणि परभणीच्या या दोन्ही घटना या महाराष्ट्रासाठी लाजिरवाण असल्याचं प्रत्येक वक्त्याने आपल्या भाषणात सांगितलेलं आहे.
समजत नाही तरी पण त्यांचं ते वागण्याचा कल आहे ते तसंच आहे.
या ठिकाणी मी आंबेडकर आहे, डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर की जय, भारत आणि संविधान, हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे आंबेडकर प्रेमी या ठिकाणी जमा झालेले आहेत.
त्याच्यानंतर नरसिंहची घटना घडलेली आहे बीड जिल्ह्यातली. त्याच्यानंतर परभणीची घटना घडलेली आहे. या तीन घटनांच्या आजचा हा मोर्चा आहे. याच्यानंतर अमित शहानी डॉक्टर बाबासाहेबांच्या विषयी अगोदर आंबेडकर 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 काय करतात मी त्यांची सांगितलं,
या ऍडव्होकेट म्हणजे वकिलीचं शिक्षण घेणारा तिसऱ्या वर्षातील जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी, याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्यामुळं या ठिकाणी जनता आक्रमक झालेली आहे.
ही पॅटर्न आहे आणि त्यांनी सांगितलं हे पॅटर्न आहे, म्हणजे आम्हाला ही डॉक्टर बाबासाहेब यांची प्रेरणा आहे.
राहुल गांधींपासून अनेक वरिष्ठ नेत्यांनी महाराष्ट्रात येत भेट दिलेली आहे.
मला देशाच्या गृहमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला स्वर्ग प्राप्ती पाहिजे असेल डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती झाली असती, असं जर तुमचं म्हणणं आहे तर तुम्ही एक काम करा, तुमच्या पदाचा राजीनामा द्या, तुम्ही सगळ्या पदांचा राजीनामा द्या आणि देवाचं नाव देवाचं नाव घेऊन स्वर्ग प्राप्ती मिळवा.
देशमुख आणि सूर्यवंशी या दोन्ही हत्या निर्घृण आहेत आणि याची तपास होऊन संबंधितांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न या संतप्त जमावाकडून, या जनतेकडनं विचारला जात आहे. भारतीय राज्यघटना देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिमेची जी विटंबना झाली त्या विटंबनेच्या विरोधामध्ये परभणीत मोठं आंदोलन घडलं आणि वकिलीच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला.
तुम्ही कसं केलं कशाला तुम्ही पद तुम्ही कोणाच्या तुम्हाला हक्काने डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचे आम्हाला संविधानाने वागण्याचे अधिकार दिले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर म्हणजे आज आम्ही संभव आम्ही देवाला नाकारत नाही, आम्ही देवाला मानणारे आहोत, परंतु देवाचं भाषण जर तुमच्या मंदिरात नाही लागतं तुमच्या शोधक बसला असतो तुम्ही त्याची
तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी जनता आक्रमक आहे, जनता मागणी करत आहे. सकाळपासून पोलिसांनी चौकापासून तर पोलीस स्टेशन पर्यंत मोठा बंदोबस्त लावलेला आहे. वाहतूक दुसरीकडे वळवलेली आहे आणि या मोर्चाद्वारे ते पोलिसांना निवेदन देऊन पुन्हा एकदा न्यायाची मागणी करणार आहेत.
घटना तशी घटनेमध्ये सरकार
या ठिकाणी सकाळपासनं या पोलीस स्थानकाचे प्रमुख असलेले एपीआय रणजित गलांडे हे ट्रॅफिकचं नियोजन करत आहेत, मोर्चाचं नियोजन करत आहेत ते.
आरोपी वाचवण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि तुम्ही बघू बसू शकतात या ठिकाणी हा मोर्चा जो आलेला आहे याचं नियोजन पोलिसांनी चोख केलेलं आहे. काय सांगाल साहेब? साहेब कामात बिझी आहेत, ते बोलायला तयार नाही आहेत, परंतु हा मोर्चा प्रचंड संख्येने छत्रपती चौकापासनं तर पोलीस स्टेशन पर्यंत तो आलेला आहे आणि या ठिकाणी या मोर्चानं ठिय्या मांडलेला आहे. या मोर्चातनं सरकारला प्रश्न विचारले जात आहेत, अमित शहाला प्रश्न विचारले जात आहेत की तुम्ही दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी समाजाचं काय करतात?
कुटुंबातले लोक जाहीरपणे सांगू राहिले त्याला कुठलाही आजार नव्हता, दमा नाही. ह्या देवेंद्र फडणवीस यांनी त्या
कल्याण, डोंबिवली राज्यामध्ये अनेक चिमुरड्यांवरती अत्याचार होत आहेत, याबद्दल देखील हा मोर्चा आहे.
तो आजारी होता, पोलिसांनी मारला. करायचं नाही.
आपले ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब गायकवाड आपले दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त करतील. त्याचबरोबर भविष्यामध्ये जर असे काही प्रकार होणार असतील, जनतेने तुमच्या स्वतःच्या याने.
रामनाथ पाटील सदवस, प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.